नमस्कार मित्रांनो, वसंत पंचमी कधी जाणून घ्या शुभ मुहूर्त तिथी आणि पूजा विधी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला वसंत पंचमी साजरी केली जाते. या दिवशी विद्येची देवी सरस्वतीची पूजा करण्यात येते. या पंचमीला श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी असेही म्हणतात. यंदा वसंत पंचमी हा सण दोन फेब्रुवारीला असणार आहे. या देव या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. या दिवशी पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. देवी सरस्वतीला पिवळ्या रंगाची मिठाई किंवा फळे अर्पण केली जातात. तसेच पिवळे वस्त्र परिधान करून देवी सरस्वतीची पूजा केली जाते. जाणून घ्या वसंत पंचमीची तिथी आणि शुभ मुहूर्त. वसंत पंचमी कधी? पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी दोन फेब्रुवारी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपासून सुरू होईल, तर तीन फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार वसंत पंचमी दोन फेब्रुवारीला साजरी केली जाईल. वसंत पंचमीचा शुभ मुहूर्त. वसंत पंचमीला सरस्वती पूजनाचा शुभ मुहूर्त रविवारी दोन फेब्रुवारीला सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल. या काळात पूजा करू शकता. यंदा वसंत पंचमी दोन फेब्रुवारीला असेल. या दिवशी देवी सरस्वतीच्या पूजनाला अधिक महत्त्व आहे. वसंत पंचमीचे महत्त्व. हिंदू धर्मानुसार वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीचा जन्म झाला होता असे म्हटले जाते. विद्यार्थ्यांनी या दिवशी देवी सरस्वतीची मनोभावे पूजा केल्यास अभ्यासात आणि शिक्षणात यश मिळते. या दिवशी उपवासही केला जातो. ही पंचमी होळीच्या चाळीस दिवसाआधी येते. ही तिथी शिशिर ऋतूमध्ये येणारी माघ शुद्ध पंचमी म्हणून ओळखली जाते. वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी हा दिवस साजरा करतात. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीला नैवेद्य दाखविण्यासाठी भारताच्या विविध प्रांतात बुंदीचे लाडू, नारळाची बर्फी, खिचडी, केशरी राजभोग, विविध प्रकारची भजी असे पदार्थ केले जातात आणि त्याचा प्रसाद म्हणून स्वीकार केला जातो. आपल्या सर्वांवरती देवी सरस्वती मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.